जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत मानवत शहरामध्ये. मनोज जरांगे पा मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांची विराट सभा सायंकाळी सात वाजता या मानवत शहरामध्ये होणार आहे. तर या विराट सभेसाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले जे आमचे मराठा बांधव आहेत, अ, आजूबाजूच्या खेड्यागावामध्ये राहणारे, त्यांच्याकडनं नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण पाहिलं असेल तर इथं अ, गा- हो, दोनच मिनिटं.
आटोळा सांगा.
तर आपण पाहिलं असेल इथं पुलावाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण त्या बंधूसोबत या ठिकाणी बातचीत करणार आहोत. अ, कोण्या गावच्या बंधूंनी व्यवस्था केलेली ही?
बोलायले का? बोला.
हा, आटोळा, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
आटोळा.
तर आपण जे आटोळ्यावरून तुम्ही तिथं स्वतः सगळं बनवून इथं आणलेलं आहे, खास कशासाठी?
हो.
तर आपल्या मराठा बांधवांची सोय व्हावी यासाठी. किती अंदाजे किती लोकांची व्यवस्था केली आपण?
अंदाजे सहा लो- सहा हजार लोकांचे.
सहा हजार लोकांची या ठिकाणी व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. आपण पाहिलं असेल, हे एक आपण म्हणजे हे एकाच ठिकाणचे नाही, तर आता प्रत्येक ठिकाणी जागोजागी मराठा बांधवांची गैरसोय होऊ नये, त्यांनी प्रत्येक जण घरून खाऊन आलेले आहे, पण तरी सुद्धा भूक लागलीच तर या ठिकाणी त्यांना एक आधार म्हणून या सहा हजार पेक्षा जास्त मराठा बांधवाची व्यवस्था एका ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं असेल तर असे ठिकठिकाणी स्टॉल लागलेले आहेत. आपण प्रत्येक स्टॉलवरती जाणार आहोत आणि त्या मराठा बांधवासोबत या ठिकाणी विचार कर म्हणजे त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. बंधू, तुम्हाला ही कल्पना कशी सुचली? तुम्हाला कसं वाटलं की बाबा आपण अशा प्रकारची व्यवस्था म्हणजे करावी असं तुम्हाला कसं वाटलं?
कारण आम्ही ज्यावेळेस मुंबईला गेलो त्यावेळेस आम्हाला म्हणजे भरपूर सोय झाली. त्यामुळे आम्ही विचार केला आपल्यापासून बी काहीतरी अन्नदान घडावं.
सर, आम्ही आंतर आंतरवालीला सुद्धा एक पाण्याचा टँकर नेलता, हे नाही गाडी भरून बाटल्या.
अगदी बरोबर, खूप छान. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे, जर आम्ही मुंबईला गेलो होतो, आम्ही आंतरवाली सराटीला गेलो होतो, आमच्या जेवणाची व्यवस्था कुणीतरी केली होती, म्हणून आमचं सुद्धा कर्तव्य आहे की जर मराठा बांधव आमच्या गावामध्ये येत असतील, आमच्या तालुक्यामध्ये येत असतील, तर आमचं सुद्धा या ठिकाणी कर्तव्य आहे की आम्ही सुद्धा या ठिकाणी येणाऱ्या मराठा बांधवांची आणि माता भगिनींची जेवणाची व्यवस्था करावी, ही या ठिकाणी त्यांची भावना आहे. यांनी त्यांचं पिकअप आंतरवाली सराटीमध्ये सुद्धा या ठिकाणी पाण्यासाठी नेलं होतं. भाऊ, आपलं खूप खूप धन्यवाद. मनापासून करावं तेवढं कौतुक तुमचं कमीच आहे. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जिजाऊ. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, धन्यवाद.
कोटी मराठा. कोटी.